देशातील सात हायस्पीड रेल्वेपैकी एक हैदराबाद ते पुणे ही रेल्वे सोलापूरहून धावणार असून केंद्रीय अर्थसंकल्पात त्याची घोषणा करण्यात आली आहे. देशातील सात हायस्पीड रेल्वेपैकी एक हैदराबाद ते पुणे ही रेल्वे सोलापूरहून धावणार आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात त्याची घोषणा करण्यात आली. या रेल्वेचा वेग ताशी तीनशे पन्नास किलोमीटर असेल. हैदराबाद ते पुणे पाचशे पन्नास किलोमीटर अंतर ही गाडी एक तास पंचावन्न मिनिटांमध्ये कापेल. त्यात सोलापूरहून पुणे फक्त चाळीस मिनिटांमध्ये गाठता येईल, अशी माहिती केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सोमवारी पत्रकारांशी ऑनलाईन बोलताना दिली. या नवीन रेल्वे मार्गाचे काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. किमान पाच वर्षात हा प्रकल्प पूर्ण करण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. वाढवण बंदरापर्यंत पोहोचण्यासाठी ही रेल्वे फायदेशीर ठरेल. या प्रकल्पासाठी नवीन रेल्वे मार्ग टाकण्यात येणार आहे. त्यात अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरले जाईल. वीज पुरवठ्याचीही स्वतंत्र लाईन असेल. रेल्वे स्टेशनही संपूर्ण नव्याने करण्यात येईल, असे रेल्वे मंत्री म्हणाले. सोलापूरच्या अण्णाभाऊ साठे चौकाजवळील रेल्वे पुलाचे काम राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून करण्यात येत आहे. हे काम डिसेंबर अखेरपर्यंत पूर्ण होईल, असे महामार्ग विभागाने कळवले आहे. सोलापूर रेल्वे विभागास माल वाहतुकीतून गेल्या वर्षात तीनशे बावन्न कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले. यात सिमेंट वाहतुकीतून एकशे एक्क्याऐंशी कोटी तर कच्च्या मालामधून त्रेपन्न कोटी, साखर वाहतूक चोपन्न, पेट्रोल वाहतूक एक्केचाळीस कोटी रुपये मिळाले. सोलापुरात बडोद्याहून अठरा इंची पाईपलाईनने इंधन येत असून पाकणे येथून इतर ठिकाणी ते रेल्वेद्वारे पाठवले जात असल्याची माहिती योगेश पाटील यांनी दिली आहे.
वन एटी वन एकशे एक्क्याऐंशी करोड सिमेंटच्या अ, वाहतुकीतनं. क्लिंकर जे वाडी सिमेंट प्लांट आहे आपला, तिथनं क्लिंकरचं पण प्रोडक्शन होतं. क्लिंकर हे रॉ मटेरियल असतं सिमेंट प्लांटसाठी जसे, तर त्याच्यामधनं आपण फिफ्टी थ्री करोडचं उत्पन्न कमावलेलं आहे. साखरे शुगरच्या वाहतुकीतनं fifty four crore, P O एलमधनं forty one crore.
P O L.
हां, पेट्रोलियम पदार्थ जे आपले पाकणीवरनं लोडिंग होतं, जे ह्या वर्षी सुरू झालेलं आहे आपलं पाकणी पाकणीवरनं जवळपास आपण जानेवारीपर्यंत दोनशे सत्याहत्तर रेकची वाहतूक केलेली आहे. अ, त्याच्यातनं आपल्याला अर्निंग मिळालेलं आहे एक्केचाळीस करोड, फोर्टी वन करोड. जॅगरीमधनं आपला अ, उत्पन्न आहे. जॅगरी जे गुड बाय प्रॉडक्ट आहे आपलं शुगर केनचं असेल, जॅगरीच्या फॅक्टरी असतात बघा इकडे लातूर धाराशिवला आहेत, त्याच्यातनं आपण सात रेकमधनं जवळपास टू पॉईंट सेवन करोड रुपयाचं उत्पन्न मिळालेलं आहे सोलापूर विभागाला.
जानेवारी. सर, माईक खाली करा सर.
मोलॅसेसच्या वाहतुकीतनं दहा रेकचं आपण वाहतूक केलेली आहे, त्याच्यातनं फाईव्ह पॉईंट एट करोडचं अर्निंग मिळालेलं आहे. डी ओ सी आपण फार कमी रेक चालला, जे डी ऑइल केक असतात बघा, डी ओ सी जे आपलं लातूरकडं आपण लोडिंग करायचो, त्याचं दोनच रेक झाले तसे, त्याचं एक करोडचं अर्निंग आहे. आणि असं टोटल आणि आपली इंटरनल आमची काही मुवमेंट असते, जी खडी असते बॅलास्ट, तर त्याच्यातनं बारा करोड, असं तीनशे बावन्न करोडचं आपलं उत्पन्न आहे.
हं.